आज संपूर्ण देश एका अशा योद्ध्याची जयंती साजरी करतोय ज्याने ब्राह्मणवादाच्या जुलमी जंजाळांना ठेचून काढलं, बहुजन समाजाला जागं केलं आणि स्त्रियांना शिक्षणाचा प्रकाश दाखवला. हा माणूस म्हणजे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले. हा व्हिडिओ आहे त्यांच्या लढ्याचा, त्यांच्या क्रांतीचा आणि त्यांच्या अजरामर योगदानाचा. राष्ट्रपिता महात्मा फुलेंची ही गोष्ट तुमचं रक्त सळसळवणार आहे. सर्वप्रथम तर महात्मा फुलेंच्या एकशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. mahatma phule म्हणजे ब्राह्मणवादाचा कर्दनकाळ. त्या काळी समाजाला जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली गुलाम बनवणारी एक विषारी अशी व्यवस्था होती. ती व्यवस्था म्हणजे जातीयवाद. या व्यवस्थेने शूद्र, अतिशूद्र, स्त्रिया व बहुजनांना पायाखाली ठेचलं होतं. शिक्षणावर त्यांचा एकाधिकार होता. धर्माच्या नावाखाली त्यांनी सत्याला गाडलं होतं. पण ज्योतिबांनी हे सगळं सहन केलं नाही. त्यांनी थेट जातीयवादाच्या गळ्यालाच हात घातला. अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये जेव्हा त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली तेव्हा जातीयवाद्यांनी त्यांच्यावर शेण फेकलं, त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देखील दिल्या. पण ज्योतिबा डगमगले नाहीत. त्यांनी सांगितलं, हा धर्म नाही, हे सत्य आहे. सत्याला कोणीही रोखू शकत नाही. त्यांनी सत्य शोधक समाज नावाची एक क्रांतिकारी चळवळ उभी केली चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी. या चळवळीने जातीयवाद्यांचं अधिपत्य उद्ध्वस्त करायचं ठरवलं. त्यांनी वेदांना झुगारलं, चातुर्वर्ण्याला लाथ मारली आणि ते म्हणाले की सर्व माणसं ही समान आहेत. त्यांचं गुलामगिरी हे पुस्तक म्हणजे जातीयवादावरचा थेट हल्ला. त्यात त्यांनी सांगितलं की ही व्यवस्था कशी बहुजनांना गुलाम बनवते, कशी त्यांचं शोषण करते. ज्योतिबांनी हे फक्त बोलून दाखवलं नाही तर प्रत्यक्ष कृती केली. अस्पृश्यांसाठी त्यांनी शाळा सुरू केल्या, विधवांना आश्रय दिला. हा लढा होता एका नव्या समाजासाठी जिथे जातीचा जाच नाही, धर्माचा अंधार नाही. mahatma phule म्हणजे बहुजनांचा मसीहा. त्यांनी पाहिलं की बहुजन समाज, शेतकरी, कष्टकरी, मजूर हे सगळे अज्ञानाच्या अंधारात बुडालेत, शिक्षणापासून वंचित, हक्कांपासून दूर. ज्योतिबांनी ठरवलं की हा अंधार संपवायचा आहे. त्यांनी बहुजनांना जाग केलं. त्यांना सांगितलं की तुम्ही गुलाम नाहीत, तुम्ही या देशाचे खरे मालक आहात. त्यांनी सत्यशोधक समाजाच्या माध्यमातून बहुजनांना एकत्र आणलं. शेतकऱ्यांच्या शोषणाविरोधात आवाज उठवला. दुष्काळात त्यांच्यासाठी लढले. त्यांनी हंटर शिक्षण आयोगासमोर मागणी केली की प्रत्येक गावात मोफत शिक्षण द्या. त्यांचं स्वप्न होतं एक असा समाज जिथे बहुजनांचं शोषण नाही, जिथे प्रत्येकाला शिक्षणाचा हक्क आहे.
ज्योतिबांनी फक्त शूद्र अतिशूद्रांनाच नाही तर सर्व वंचितांना बळ दिलं. त्यांनी सांगितलं की शिक्षणाशिवाय प्रगती नाही आणि हे सांगताना त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घातला. त्यांचा हा लढा आजही आपल्याला प्रेरणा देतो की आपणही जाग व्हायचं, आपले हक्क मागायचे आणि अन्यायाला थांबवायचं. आता बोलूया ज्योतिबांच्या सर्वात क्रांतिकारी योगदानाबद्दल, ते म्हणजे स्त्री शिक्षण. त्या काळी स्त्रियांना माणूस मानलं जात नव्हतं, त्यांना शिक्षण नाकारलं गेलं होतं, त्यांच्यावर अत्याचार होत होते. पण ज्योतिबांनी हे चित्रच बदललं. त्यांनी सावित्रीमाईंना शिकवलं, त्यांना शिक्षिका बनवलं आणि अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. हा निर्णय म्हणजे समाजावरच वज्रघात होता. जातीयवाद्यांनी विरोध केला, त्यांना अपमानित केलं, परंतु ज्योतिबा आणि सावित्रीमाई थांबले नाहीत. त्यांनी अठरा शाळा उभ्या केल्या, विधवांना शिक्षण दिलं, त्यांच्या पुनर्विवाहाला पाठिंबा दिला. ज्योतिबांनी सांगितलं की स्त्री शिक्षित झाली तरच समाज सुधारेल. त्यांचं हे योगदान म्हणजे भारतातल्या स्त्री शिक्षणाचा पाया आहे. सावित्रीमाईंसोबत त्यांनी हे स्वप्न साकारलं होतं. त्या भारताच्या पहिल्या शिक्षिका बनल्या आणि ज्योतिबा त्यांचे प्रेरणास्थान. आज प्रत्येक शिक्षित स्त्री ही ज्योतिबा सावित्रीमाईंची वारसदार आहे. mahatma phule हे फक्त एक नाव नाही तर ते एक विचार आहेत, एक क्रांती आहेत. त्यांनी ब्राह्मणवादाला आव्हानं दिली, बहुजनांना जागवलं आणि स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळवून दिला. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण एक संकल्प करूयात, त्यांचा हा लढा पुढे नेऊयात.